दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसला आपली जे गुंडा पथक आहे डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित वय वर्ष बत्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे आणि तो कमरेच्या कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती त्याची शहानिशा करता आप, आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून आप त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंजांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं त्याची जवळपास आपण पंच्याहत्तर हजार किंमत आणि चार जिवंत काडतुसे आहे ज्यांची चार हजार आपण किंमत लावलेली आहे आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा वर्ष पस्तीस आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्मसॅकची कलम लावलेली आर्म सॅग तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची सदोतीस एक ए एकशे पस्तीस अन्वय आपण दाखल केला आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा आरोपीच जे बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरीवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो